ठाण्यातील शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक माणिक पाटील यांच्या घरावर हल्ला. एका अज्ञात इसमाने गैररित्या शिरत दारूच्या नशेत हल्ला केल्याची घटना घडली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद झाला असून या अज्ञात इसमाने घरात गैररित्या शिरत चारचाकी वाहनांचा काचा फोडून नुकसान केले. तसेच घरावरही दगडफेक करत घराच्याही काचा फोडल्या असून दारूच्या बाटल्या देखील फोडल्या असल्याचा आरोप माणिक पाटील यांनी केला आहे. हा संपूर्ण प्रकार घडला असताना माणिक पाटील हे त्यांच्या घरामध्ये झोपले होते. काही बाहेरील माणसांनी त्यांना फोन करून याची माहिती दिली. सर्व प्रकारानंतर माणिक पाटील यांनी कासारवडवली पोलीस ठाणे गाठून गुन्हा नोंदवला असून कासारवडवली पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.
हे सकाळी अचानक मी झोपलेला असताना झोपलेला असताना हा ही दुर्घटना घडलेली आहे आणि सामनेवाल्यांनी का कशाबद्दल केलेलं आहे हे मला पण माहीत नाही.
जोरात.
त्यांना काय प पैसे पाहिजे होते का काय पाहिजे होते ते काय मला काय समजलं नाही अजूनपर्यंत. पण जे आहेत पण ते आम्ही ओळखतो त्यांना, पण आता नाव घेणं त्याला मोठा करणं ते माझं बरोबरचं काम नाही. ते ते माझ्यापेक्षा मोठे नाहीत, ते गलीतले चोर आहेत ते. त्यांना मी जर माझ्या डोक्यावर घेतलं तर ते मला स्वतःला आवड आवडणार नाही. त्यांचा उद्देश आता काय, ते गाडीच्या काचत तर फोडलं, मी तर झोपलेलो होतो. दुसरं काय केलं, ते काचा फोडल्यानं गेले. सहा जण होते,
या संदर्भात पोलिसांनी
सहा नाही चार चार पाच लोक होते. हा पोलीस ठाणा आपला कासरवडवली पोलीस स्टेशन. पण आता बघू काय होतं ते, ते त्यांच्या हातामध्ये.
पोलीस पोलिसांनी काय सांगितलं?
हर आम्ही तपास चालू करतो. शिंदेनी पण आपल्याला स सहकार्य केलं नाही असं नाही, चांगली वागणूक दिली बोलायची.